दुर्दैवानं आज शेतकऱ्यांना आपली जमीन वाचवायसाठी, आपली शेती वाचवायसाठी रस्त्यावर यायला लागतं, याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. आणि म्हणून गरज नसलेला शक्तिपीठ महामार्ग शासनानं रद्द करावा अशी आमची मागणी आहे. वारंवार आम्ही सांगतोय की या रस्त्याची गरज नाही आहे. आता तर कॅबिनेट नोटची माहिती सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेपुढे त्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून पुन्हा एकदा सरकारला आमची विनंती आहे की हा महामार्ग रद्द करावा. आजचं आंदोलन शांततेनं होऊ द्यावं, कारण की शेतकऱ्याच्या भावना आहेत. नोटीस देऊन तुम्ही काय करणार आहात? एक दिवसाची नोटीस द्याल, परंतु कायमस्वरूपी जे आमच्या जमिनी तुम्ही काढून घेणार आहात त्याच्याबद्दल या ठिकाणी तुम्ही काय बोलणार आहात का नाही? आणि म्हणून आजचं आंदोलन हे बारा जिल्ह्यामध्ये हजारो शेतकरी आज रस्त्यावर आपल्याला अकरा वाजता उतरलेले दिसतील.
परंतु शासनाचा पुन्हा वारंवार ते हेच म्हणतायत की ज्या ठिकाणी विरोध होणार असेल त्या ठिकाणी आम्ही तो रस्ता देणार नाही. जिथपर्यंत आम्हाला शेतकऱ्यांनी परवानगी दिली आहे तिथपर्यंतच आम्ही हा रस्ता.
नाही, मग आटास कशासाठी? ज्यावेळी तुम्ही कनेक्टिव्हिटीचा विषय करता, नागपूर टू गोवा अशा पद्धतीची कनेक्टिव्हिटी तुम्ही सांगता, शक्तिपीठांची कनेक्टिव्हिटी सांगता, मग टप्प्याटप्प्यानं रस्ते करण्याला अर्थ काय असणार आहे? याचा अर्थ की जिथं विरोध तोडून काढता येतोय, मोडून काढता येतोय, तिथं रस्ता करायचा आणि हळूहळू तो पुढचा विरोध मोडून काढायचा, हे एक षडयंत्र आहे. आणि म्हणून बारा जिल्ह्यातल्या लोकांचा विरोध आहे, त्यामुळे टप्प्याटप्प्यानं असू दे किंवा जिथं विरोध नाही असं म्हणतात ते चुकीचं आहे. शेतकऱ्यांचा प्रखर विरोध या प्रोजेक्टला निश्चितपणे त्या ठिकाणी आहे.
काँग्रेसची एक महत्वपूर्ण बैठक दिल्लीला पार पडली आहे. त्या बैठकीमध्ये काय नेमकं ठरवण्यात आलेलं आहे? अजूनही यादी आलेली आहे आमच्याकडे जे पदाधिकारी आहेत त्या संदर्भातली, परंतु मुंबई महानगरपालिका किंवा राज्याची एकूण काँग्रेसची जी परिस्थिती आहे या संदर्भामध्ये काय महत्वपूर्ण निर्णय घेतला?
याला जोडून कुठेतरी स्वबळाचा नारा दिला जातोय, कारण राज ठाकरेंच्या संदर्भात जर का भूमिका पाहिजे त्यांनी दलाची, तर ते म्हणतात की आमचं कुठेतरी मूळ आहे राज ठाकरेंच्या उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय.
नाही, महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरं जावं ही काँग्रेस पक्षाची निश्चितपणे भूमिका आहे. जिथं शक्य होईल तिथं आघाडी केली पाहिजे, तो स्थानिक पातळीवर निर्णय वरिष्ठांनी त्या ठिकाणी मागच्या वेळी देखील सांगितलेला आहे. आणि म्हणून आम्ही वरिष्ठांना विनंती केली आहे की एक तीन लोकांची कमिटी करून महाविकास आघाडीच्या संदर्भातली चर्चा ही दोन्ही पक्षांच्या बरोबर करावी आणि मग त्या चर्चेदरम्यान जे मुद्दे येतील त्या मुद्द्यांचं निरसन त्या त्या ठिकाणी होईल. स्वबळावर लढावी, महाविकास आघाडी म्हणून लढावी याचा निर्णय स्थानिक पातळीवर या ठिकाणी होणं अपेक्षित आहे, परंतु आमचा प्रयत्न राहील की महाविकास आघाडी म्हणूनच या निवडणुकीला सामोरं जावं.
मनसेला सोबत घेतले तर काँग्रेसची अडचण होऊ शकते.
आज त्याच्यावर चर्चा नाही, कारण की पहिलं नॅचरल अलायन्स जो आमचा महाविकास आघाडीचा आहे, उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर, आदरणीय जयंत पाटील साहेब राष्ट्रवादी बरोबर त्या ठिकाणी पहिलं आम्ही तीन लोक तरी पहिलं बसलो पाहिजे आणि ते बसल्यानंतर मग कुणाला बरोबर घ्यायचं, कोण कुणाचे प्रस्ताव काय आहेत यावर विस्तारानं भविष्यकाळात चर्चा होईल.
पाच तारखेला जो जल्लोष मेळावा होणार आहे त्यावर काँग्रेस त्यावर काँग्रेसची नेमकी भूमिका काय? कारण सुरुवातीला काँग्रेसनं त्रिभाषा सूत्राला विरोध केलेला होता. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तर जल्लोष मेळावा करतातच आहे, परंतु त्याला शरद पवार सुद्धा उपस्थित राहणार आहे अशी माहिती मिळते. काँग्रेसच्या जल्लोष मेळाव्यात सहभागी
नाही, मी याबाबत अधिकृतरित्या प्रदेशाध्यक्ष त्याबद्दल भूमिका जाहीर करतील, मी जाहीर करणं संयुक्तिक नाही. परंतु शेवटी हा मुद्दा महाराष्ट्राच्या हिताचा होता, मराठी माणसाच्या हिताचा होता, आमची अस्मिता या भाषेबद्दलची होती, म्हणून पाच तारखेच्या मोर्चात सहभागी होण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतला होता. आज या निर्णय सरकारनं मागे घेतलाय, परंतु कमिटीचा कमिटीचा हर्डल त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि म्हणून या संदर्भातली भूमिका प्रदेशाध्यक्ष जाहीर करतात. चला, thank you. Mahavikas Aghadi ऐसे करके ही अगले चुनाव में हम जाना चाहते हैं. जहां पे पॉसिबिलिटी है आघाड़ी करने का, वहां आघाड़ी करेंगे, जहां पे दिक्कत है उसकी चर्चा होगी. लेकिन फिलहाल अभी जो एक कंसेंसस है उसमें महाविकास आघाड़ी का कंसेंसस है. अभी तीनों पार्टियां बैठेगी और उसके ऊपर विस्तृत चर्चा करेगी. नहीं, मेरा अनुमान ऐसा, मेरा कहना ऐसा है कि पहले एम वी ए करके हम तीनों पार्टियों को बैठना पड़ेगा, उसके बाद बाकी चर्चा बाद में होगी, ऐसा मुझे लगता है. आज इसके ऊपर टिप्पणी करना संयुक्तिक नहीं रहेगा. मुझे लगता है पहले एम वी ए की बैठक होनी चाहिए, उसके बाद ये सारी चीजों की चर्चा वहां पे होगी. नहीं, मैंने देखा नहीं तो उसके टिप्पणी करना संयुक्त नहीं रहेगा. Thank you.
विद्यार्थ्यांसंदर्भात एक प्रश्न आहे. खरं तर पर्यायी मार्ग असताना शक्तीपीठसाठी कोट्यवधी खर्च होतात, मात्र राज्यामध्ये, देशातल्या गावखेड्यांमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना नदी नाले क्रॉस करून, ओढे क्रॉस करून शाळेत जावं लागतंय. साकव नसल्यामुळे झाडाच्या फांद्यांवरनं क्रॉस करताना पाहायला मिळतंय. असे अनेक फोटो समोर येतात. मात्र सरकार जे आहे ते कुठेतरी कोट्यवधी खर्च करून शक्तीपीठसाठी.
नाही, आम्ही आमचं म्हणणं सरकारला तेच आहे की प्रायोरिटी तुमची काय आहे. आज मुंबईमध्ये लोकल ट्रेन्समधून रेल्वे क्रॉसिंग करताना दररोज पाच सहा जणांचा मृत्यू होतोय, तिथं हे पैसे खर्च करा. मेट्रो तीन मध्ये पाणी येतंय त्याची चर्चा या ठिकाणी करा. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. विद्यार्थ्यांना विद्यार्थींना ज्या सुविधा आहेत त्या त्या ठिकाणी द्या. हा अट्टाहास काय? आणि म्हणून शासनाला आमची विनंती आहे की ज्या पद्धतीनं या हिंदी भाषेच्या जी आर संदर्भात दोन पावलं शासन मागं आलं, तसं शक्तीपीठ रद्द करून देखील या ठिकाणी एक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हिताचा निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे.